ऐतिहासिक घड्याळाचे काटे प्रदीर्घ काळानंतर सुरू, दोन दशकानंतर खामगावात घुमणार ऐतिहासिक घंटानाद. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरातील अनेक ऐतिहासिक वास्तूंचे पुनरुज्जीवनाचे काम सध्या प्रशासनाकडून सुरू आहे. त्यातच तब्बल 20 वर्षापासून बंद पडलेल्या येथील ऐतिहासिक पंचायत समितीच्या इमारतीमधील एकमेव घड्याळीचे काटे पुन्हा सुरू झाले असून अनेक वर्षापासून बंद असलेला घंटानाद पुन्हा एकदा ऐकायला मिळणार आहे. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री 100 दिवस कार्यालयीन सुधारणा उपक्रमाअंतर्गत ही ऐतिहासिक घड्याळ पुन्हा सुरू करण्यात आली आहे. यामुळे शहराच्या वैभवात भर पडणार असल्याने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होताना दिसत आहे. खामगाव पंचायत समितीच्या इमारतीवरील ऐतिहासिक घड्याळ 2005 पासून बंद होते, ते पुन्हा सुरू करण्यात आले आहे. 9 जून 1961 रोजी महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते या इमारतीचे उद्घाटन झाले होते. त्याच काळात हे घड्याळ कार्यान्वित झाले, परंतु 2005 नंतर हे बंद पडले होते, ज्यामुळे या वास्तूचा एक महत्त्वाचा ऐतिहासिक भाग शांत झाला होता. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात 100 दिवसाच्या कार्यालयीन सुधारणांचे उपक्रम राज्यभर सुरू झाले आहे. त्यावेळी खामगाव पंचायत समितीने 2005 पासून बंद पडलेले घड्याळ पुन्हा कार्यान्वित करून शहराच्या ऐतिहासिक सौंदर्यात भर टाकली आहे.